याच्यामध्ये महसूल विभाग दोषी आहे, वन विभाग दोषी आहे, भूमी अभिलेख दोषी आहे, दुय्यम निबंधक दोषी आहे, सरपंच, ग्रामपंचायत प्रशासन, ग्रामविकास अधिकारी दोषी आहेत, पोलीस याच्यामध्ये दोषी आहेत. वन विभागामधला कारभार तुम्ही बघितलात, राखीव वन, इतर वन, या वनामध्ये जाऊन जवळजवळ 6,000 पेक्षा अधिकची झाडं ही तोडली जात आहेत. 20 लाखापेक्षा अधिकचा दंड हा केला जातोय. भूमी अभिलेखला अधिकार नाही, जे दिवाणी कोर्टाचे अधिकार आहेत ते अधिकार त्यांचे अधिकार नाहीत, कोर्टाचे अधिकार आहेत वाटणीचे, मोजणीचे. मग कसे काय जातात ते पोलिसाची मोजणी करायला? हे काय चाललंय? म्हणजे परप्रांतीयांच्या धनदांडग्याच्या खिशात घशात जमीन घालायची हा प्रयत्न आहे. माझ्या जिल्ह्यातल्या जनतेला उपरा करण्याचा हा प्रयत्न आहे. आम्ही हाणून पाडणार, सोडणार नाही कोणाला. कोणाचीही मस्ती या जिल्ह्यामध्ये चालू देणार नाही. तुम्ही विकासाला आमचा विरोध नाही, तुम्ही कोणाला स्वखुशीने विकली ती घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही काय ते डेव्हलप करा, स्थानिकाला रोजगार द्या, त्याच्यात विरोध नाही आमचा. पण 5 एकर घ्याल आणि 1250 एकरवर जर हक्क दाखवायला जाल तर आम्ही ते ऐकून घेणार नाही, खपून घेणार नाही. म्हणून मी मगाशी म्हणालो की याची श्वेतपत्रिका काढा. 10 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये दोडामार्ग असेल, सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, इथे काय नेमके खरेदी विक्रीचे व्यवहार झाले, काय त्या ठिकाणी फेरफार झाले, कोणाचे सातबारे कसे बदलले, याची सगळी चौकशी व्हावी आणि या जिल्ह्याला एक श्वेतपत्रिका पालकमंत्री असतील तुम्ही म्हणताय त्यांनी काढावी. खरं तर हे संकट आहे जिल्ह्यावरचं, हे साहेब ना संकट आहे. हे आज सासोलीपुरतं मर्यादित आहे, उद्या हे प्रत्येकाच्या तुमच्या माझ्या घरापर्यंत पोहोचणार आहे. आणि म्हणून हा उठाव महत्वाचा आहे आणि म्हणून या उठावाला मी सुरुवात केलेली आहे. तुमचं सगळ्यांचं सहकार्य ठेवा.